मागील अर्थसंकल्पामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक घोषणाचा विधानसभेमध्ये अनेक अने योजनेची घोषणा केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल विद्यार्थ्यांसाठी असेल अनेक गो, गोष्टीची घोषणा केली आणि आज जर पाहिलं तर त्यासाठी मिळणारा प्रतिसाद माझी लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळतोय गावाखेड्यातली असेल की शहरातली असेल ती भगिनी आज जाऊन आपला फॉर्म भरते या आशेवर की सरकार मला मदत करणार आहे विद्यार्थी असेल अप्रेंटिसशिपसाठी तो त्याचा जो लढा होता घरची परिस्थिती गरिबीची आहे मला शिकता येत नाही म्हणून सरकार माझ्या पाठीशी उभा आहे म्हणून तोही त्या लाईनीमध्ये हो आहे आणि अशा सगळ्या योजना ज्या सरकारने केलेत त्यावर आता काही लोकांचा उठलेला पोडसूळ मग त्यांनी व्यक्त वक्तव्य करायला सुरुवात केलेली की नियोजनामध्ये अभाव आहे पैशाचं कमतरता पडते हे देतील का नाही देतील परंतु मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगतोय की साहेबांनी जी काही घोषणा केलेली आहे त्यांच्या सहकार्यांना विचारात घेऊन केलेली ही घोषणा आहे म्हणून त्याचा त्या योजनेचा सर्वांना पुरेपूर फायदा होईल आणि त्याची अनुभूती या महिन्याच्या अखेरपर्यंत सर्वांना येणार आहे म्हणून शासनाच्या तिजोरीमध्ये किती पैसा आहे किंवा शासनावर असलेले कर्ज किती आहे यावर इतरांनी चिंता करण्यापेक्षा आपण गोरगरीबापर्यंत आपलं सरकार पोहोचतं याचा आम्हाला आनंद आहे कर्ज इतर बाबीवर कर्ज काढून काही ठिकाणी अनेक लोकांनी उधळपट्टा केलेले आहेत परंतु हे सरकार ज्यांच्यामुळं सरकार आहे ज्यांच्या टॅक्समधून हे सरकार चालतं परंतु जे वंचित घटक आहे त्यांना मदत करण्याचा सरकार प्रयत्न करत आहेत म्हणून अशा टीकेला अनेक लोकांचे ज्या टीका चालू आहेत याला याच्याकडे कोणीही लक्ष देऊ नये आणि ह्या योजनेचा फायदा घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो दुसरा एक महत्वाचा विषय जो आहे काल पहिल्यांदा मला आनंद या गोष्टीचा झाला की हे महायुतीचं सरकार आरक्षणासंदर्भामध्ये किती गांभीर्यानं चाललं होतं चालत आहे याचा आता सर्वांना साक्षात्कार झालेला आहे मराठा समाजाला आरक्षण देणे ओबीसी समाजाचा आरक्षण धक्का लावू देता देणे आणि कुणबी सर्टिफिकेटची नोंदी काढणे त्या त्या नोंदी सर्वांना अक्षरशः तुम्हाला पेंडल टाकून गावोगावी या नोंदी ज्यांच्या मिळालेल्या आहेत ज्यांचा अधिकार आहे मुळात त्यांना ते, ते देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे परंतु तरी काही राजकीय पक्षाचे लोक सरकारला अडचणीत कसं आणायचं म्हणून ही जी काही रचना रचत होते त्याला काल जनांगे पाटलांनी प्रत्य चांगलं उत्तर दिलेलं आहे त्यांनी ठणकावून सांगितलं की विरोधी पक्षाची भूमिका नेमकी काय आहे त्यांनी ते स्पष्ट करावं मग ते शरद पवार असतील उद्धव ठाकरे साहेब असतील नाना पटोले असतील यांनी भूमिका स्पष्ट करावी सरकार जेव्हा चर्चेला बोलवतं त्यावेळेला हे लोक त्या बैठकीला जात नाही आणि मग सरकार या दोन्ही समाज दोन्ही घटक गट, घटकांच्या विरोधात आहे की काय असा जो प्रभोगंडा केला जातो जे निरेटिव्ह पसरवलं जातं त्याला मला वाटतं खऱ्या अर्थानं जयंजय पाटलांनी आता, आता चोख उत्तर दिलेलं आहे आता यांची भूमिका काय ही सर्वसामान्य जनतेसमोर जेव्हा येईल त्या टायमाला खऱ्या अर्थानं आम्ही करत असलेल्या कामाची पावती हे लोकांना कळेल परंतु शरद पवार आहेत शहरामध्ये ते असं म्हटले की जरांगीशी मुख्यमंत्री आणि सरकारचा एक गट चर्चा करतो आणि जरांगीच्या मागणीला विरोध करण्यासाठी दुसरा गट चर्चा करतो आणि त्यातूनच गैरसमज निर्माण होतात सरकार हे कोणत्याही एका गटाचं नाही सरकार कोणत्याही एका जातीचं नाही सरकार हे सर्वांचं आहे प्रत्येक जाती धर्माला समावून घेऊन सर्वांच्या मागण्या सर्वांचे विचार ऐकणं हे सरकारचं काम आहे आम्ही ह्याला बोलणार नाही आम्ही त्याला बोलणार नाही असं करून चा सरकार चालत नसतं सगळ्यांच्या विच ज्या मागण्या असतात त्या सहानुभूतीने त्याचा विचार करावा लागतो कोणताही निर्णय घेताना सर्वांना विश्वासात घेऊन जर निर्णय घेतला तर तो निर्णय सर्वव्यापी होतो आणि त्यातून कुठेही क्लेश किंवा तेढ निर्माण होत नाही ही सरकारची भूमिका असते काल दानवे सुद्धा एक प्रतिक्रिया दिली होती की सत्ताधारी आमदारामध्ये बैठका करताय सोबत आणि अगोदर सत्ताधाऱ्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी सत्ताधारीची काय भूमिका आहे सत्ताधाराची भूमिका स्पष्ट आहे सत्तेमध्ये आम्ही भूमिकांची स्पष्ट केलेली आहे तुम्ही जर पाहिलं असेल काही लोकांना याचा मुळात अभ्यास नसल्यामुळे आता अठ्ठेचाळीस लाख लाख नोंदी या इतिहासामध्ये कोणी काढल्यात का ते या सरकारने काढल्यात एवढा मोठा सर्वे साडेतीन लाख कर्मचारी एक आठवड्यावर दिवस रात्र एक करत पूर्ण सर्वे जे करत होते मराठा समाज मागास कसा हे हे सर्व पाहण्यासाठी तर हे कोणत्या कोणत्याही सरकारने केलं आहे का कधी कधी प्रयत्न तरी केला आहे का म्हणून सरकार आपल्या पद्धतीने या दोन्ही सर्व समाजाला घेऊन जे काही काम करत आहे तेच काही लोकांना खटकत आहे मग आमचे मताचा टक्केवारी कमी होईल आम्हाला याचा फटका बसेल मग इतरांची माती कशी भडकवायची हा प्रयत्न विरोधी पक्षातले लोक करतात समाजात आरक्षणासाठी काय केलं हे सांगता आहात जी भूमिका आहे ओबीसी मधून आरक्षण द्यायचं का ही भूमिका सरकारची अजूनही समोर आलेली नाही जी भूमिका विरोधी पक्षांना मांडण्याचं आवाहन जरागे के पाटलांनी केलं आमची भूमिका आम्ही स्पष्ट केली होती ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावू देता मराठा समाजाला आरक्षण दे देण्याची आमची भूमिका स्पष्ट आहे आणि मग जर काही लोकांना जर असं वाटत असेल की ओबीसी समाजामधून आरक्षण द्यावं तर त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी हे आमचं मागणी आहे हे आमचं सांगणं आहे तुम्हाला वाटतंय ना मग तुम्ही आम्हाला सांगा या या पद्धतीने आपल्याला त्यांना देता येईल आपण सर्वजण मिळवून बैठक घेऊ सर्व पक्षाचे नोट नेते ते आल्यानंतर जर सर्वांचं एकमत जर झालं तर तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने निर्णय सुद्धा घ्यायला सरकारची काही अडचण नाही मराठा समाजाला आरक्षण मागणारे जरांगे आणि ओबीसीचं संरक्षण करणारे हाके यांना दोघांना एकत्र बसून चर्चा करा आणि आमची गरज असेल तर बोलवा असं शरद पवार म्हणाले हकींच्या शिष्टमंडळाशी सुद्धा सरकार आहे जरांगे पाटलांशी स्वतः त्यांच्याशी सुद्धा आणि त्यांच्या सहकार्याशी सुद्धा सरकार आहे सरकार कुठेही थांबलेलं नाही सरकार आपली भूमिका स्पष्टपणे आहे दहा टक्के जे आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे त्याला काही लोकांनी सुप्रीम कोर्टात चॅलेंज आहे ते आपली सरकारची बाजूबा बाजू भक्कमपणे मांडण्यासाठी आमच्या वकिलाची फौज त्या ठिकाणी आहे म्हणून आता दहा टक्क्याचं आरक्षण इतके दिवस झाले देऊन तरीही कुठेही त्या आरक्षणाला स्टे किंवा स्थगिती मिळालेली नाही हे सरकारचं असलेलं यश आहे म्हणून आम्हाला त्यांच्याबरोबर बोलताना त्यांच्याशी आम्ही बोलत आहोतच परंतु सरकार ची भूमिका अशी आहे की विरोधी गटातील सर्व पक्षाचे लोक हे जर एकत्रपणे आले तर महाराष्ट्रामध्ये कुठेही जातीय दंगल होणार नारायण राणे यांनी असं म्हटलंय की भाजपने आता दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा निवडणुकी नारायण राणे साहेब ज्येष्ठ नेते भाजपचे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्याच्या काने ही भूमिका टाकलेली आहे त्यांचं ते वैयक्तिक मत असल्यामुळे त्यांनी भूमिका मांडायची तर तो अधिकार पण आहे परंतु महायुतीमध्ये जेव्हा ह्या सर्व युतीच्या चर्चा होतील त्या टायमाला आमची असलेली भूमिका भाजपची असलेली भूमिका आणि राष्ट्रवादीची असलेली भूमिका काय आहेत आणि कसे जागा लढणार आहेत हे सगळं चित्र हे त्या पंधरा दिवसात स्पष्ट होईल मराठी माणसानं दिल्ली काबीज करण्याची संधी सोडली सामनातून शरद पवारांनी हा अग्रलेख लिहिलेला आहे जे आतापर्यंत शिवसेना लिहित होती सामनामध्ये मात्र शरद पवारांनी आज सामनातून लिहिलेला अग्रलेख तर त्यांनी नेमकं ही खंत बोलून दाखवली की कोणाकडे इशारा काय वाटतं मराठी माणूस हा भारताचा पंतप्रधान झाला पाहिजे ही भूमिका सर्वात प्रथम मांडली ती शिवसेना प्रमुख आणि तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा जेव्हा असा प्रसंग आला मराठी माणूस महाराष्ट्राच्या तक्त्यावर बसतोय त्या त्या टायमाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेने तो कोणत्या पक्षाचा याचा कधीही विचार केला नाही आणि त्यांच्या पाळण्यामध्ये असलेल्या पक्षाचं मत सुद्धा टाकलेलं आहे मग ती राष्ट्रपतीची निवडणूक असो किंवा इतर कोणतीही निवडणूक असो म्हणून भूमिका आमची स्पष्ट होती परंतु आज जे अग्र लेख आहेत तेच त्यावेळेला मागे सरकले होते शरद पवार भारताचे पंतप्रधान झाले पाहिजे मराठी माणूस झाला पाहिजे ही शिवसेना प्रमुखाची भूमिका होती पण काँग्रेस समोर जे नाक रगडत होते त्याच लोकांनी अशा वेळेला माघार घेऊन आपली जी महाराष्ट्राकडे येणारी संधी होती ती घालवलेली आहे म्हणून ज्यांनी संधी घालवली तेच जर आता अग्रलेख लिहित असेल मला वाटतं हे दुर्दैव आहे आज मोठा नेता आज आजही महाराष्ट्राचा पंतप्रधानाच्या पदावर बसेल असं चित्र दिसत नाही याला कारणीभूत हे सर्व मोठे नेते आहेत आणि त्यांच्याचमुळे हा ही सगळी पिछाड झालेली आहे तुम्ही म्हणताय की जरांगी ज्या मागण्या आहेत आरक्षणासंदर्भातल्या त्यांचा तुम्ही पाठपुरा करताय कामही चालू आहे परंतु दुसरीकडे भाजपचे काही नेते आहेत की जरंगे पाटलावर टीका करताना दिसत आहेत बघ भाजपच्या काही नेत्यांनी जी काही टीका केलेली आहे त्यांची टीका करण्याचा सूर मी पाहिला आहे परंतु त्या त्यांच्या नेत्याच्या संदर्भात त्यांनी काही बोलू नये या अशा अनुषंगाने त्यांनी केलेली ती टीका असावी परंतु मला वाटतं आता ह्या अशा टीका टिप्पणी एकमेकावर केल्यामुळं खरा मुद्दा बाजूला राहतो म्हणून ह्या सगळ्याच कोणत्याही म्हणजे जरांगे पाटीलना मी ब बोलण्याचा मला अधिकार नाही परंतु पक्षाच्या नेत्यांना सुद्धा सांगेल की आपण आता टीका थांबूया आपण सकारात्मक पाऊल पुढं टाकू आणि योग्य तो निर्णय घेण्याची जेव्हा वेळ येईल तेव्हा जनता निश्चित आपल्या पाठीशी उभी आहे आणि उभी राहणारच आहे कारण की जे चाळीस वर्षात दिलं नाही ते या सरकारने दिलं आहे हे प्रत्येकजण मान्य करतोय म्हणून याच्यामध्ये जर कुणाला धोका असेल तो तो महाविकास आघाडीला आहे आम्हाला नाही आम्ही देणारे हो, आम आहोत आणि देण्याचं ताकद आम्ही ठेवतोय हे आमचं प्लस बाजू आहे हैदराबाद गॅजेट संदर्भात आता हे सर्व काम चालू आहे ऑन प्रोसेस आहे प्रत्येक दिवसाचा रिपोर्ट देता येणार नाही आपल्याला परंतु तिथं काय मिळालंय त्याच्यावर असलेलं कमिटी असते त्या कमिटीमध्ये त्याच्यावर सर्व साधक चर्चा होणे त्याच्यावर निर्णय प्रक्रियेकडे येणे त्या सगळ्या सगळे तपासणे या सगळ्या बाबीला जो काय उशीर आहे आणि त्याचा अंतिम अहवाल ती कमिटी माननीय मुख्यमंत्र्यांकडे सादर करेल तेव्हा निश्चित आपल्याला कळेल आज त्याच्यामध्ये आम्ही कोणीही इंटरफेअर करत नाहीत नितीश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना उल्लेख केला आहे खऱ्या अर्थानं हिंदुत्व सोडून इतराची केलेली संगत मग ते शरद पवारचे राष्ट्रवादी असो की काँग्रेस असो हे सर्व सामान्य जनतेला पटलेलं नाही आणि जे कधी काळी या सर्व गोष्टीला विरोध करत होते तेच आज पाकिस्तानचा झेंडा घेऊन जर रॅली काढत असेल तर त्यासाठी त्यांनी दिलेली ती उपमा आहे आणि अनिल देशमुख यांनी आरोप केला आहे की फडणवीस यांनी आदित्य ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात एक करायला सांगितलं होतं हे सगळं उशिरा झोपडीतून उठणारे लोक आहेत जेलमध्ये जाऊन किती दिवस झाले आता यांना कळालं आप की आपल्याला त्या काळात कधीतरी असं सांगितलं होतं म्हणून ह्या काही निवडणुकीच्या तोंडावर आपलं स्वतःचं वजन वाढवण्यासाठी किंवा मी इतरांवर काय उपकार केले दाखवण्याचा हा प्रयत्न आहे तुम्ही ज्या दिवशी तिथून जेलमधून बाहेर आले त्याच दिवशी जर हे बोलले असते तर ता त्याला ता महत्व प्राप्त झालं असतं परंतु संधी येणारी संधी मिळवण्यासाठी ग्रव, हे बकवास वक्तव्य त्यांनी केलेलं आहे अब्दुल सत्तार यांना पालकमंत्रीपद मिळवलं यावर आपलं मत त्यावर काय मत असणार अब्दुल सत्तार पालकमंत्री झाले झाले नाही प्रश्न थोडा शिम्पल विचारला गेला माझ्या काय झालं मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आमचा विषय संपतो नाही म्हणजे आपलं मंत्रिपदाचं स्वप्न स्वप्नच राहिलं माझ्या मंत्रिपदाची चिंता करू नका मी आता चांगला पॉवर फुल आता सध्याला लात्रे म्हणून मला हे मंत्रिपदाचा कधी निर्णय घ्यायचा देणार का नाही हा सर्व निर्णय आम्ही एकनाथ शिंदे जागावर सोडलेला आहे म्हणून त्यांनी त्यांनी जे काही निर्णय घेतला तो आम्हाला मान्य विरोधी पक्ष आहे विरोधी पक्षनेता असं म्हणणं आहे की हे सिल्लोड पाकिस्तान असं म्हणलं रावसाहेब दानवे आणि दुसरा अब्दुल सत्तार यांनी पण असं सांगितलं विरोधी पक्षाच्या नेत्यांनी काय बोललं याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही परंतु मुख्यमंत्र्यांनी काही विचार करून हा निर्णय घेतला असावा त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही मुख्यमंत्री हे आमचे मुख्य नेते असल्यामुळं त्यांचा निर्णय निर्णय हा आम्हाला मान्य असतो म्हणजे एक्झाम्पल ते आता असं म्हणणं आहे त्यांचं की दानवेंनी पाकिस्तानाचा उल्लेख सिल्लोडचा केला तरी पण पालक म्हणजे सिल्लोडच्या सत्तारांना पालकमंत्री पद पा दिलं मग भाजपच्या निष्ठावंतांना पक्षामध्ये काही मान सन्मान नाही भाजपचा कार्यकर्ता असेल सेनेचा कार्यकर्ता असेल त्यांचा सन्मान हा कोणीही डावलू शकणार नाही ते तेवढेच नेते आणि तेवढेच निष्ठावंत आहेत त्यांच्याबद्दलची कोणीही गैरसमज पसरू नये त्यांचा सन्मानाला कुठे ठेस पाचणार नाही याची जबाब जबाबदारी वरिष्ठ नेते जरूर घेतील आणि या सगळ्या गोष्टीचा आणि त्याचा काही अर्थार्थ संबंध नाही विधानसभा विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काल संध्याकाळी साडेचार नीती आयोगाची बैठक आहे त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राजकारणावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता निश्चित आहे चर्चा होईलच त्याच्यामध्ये जागा वाटपाचा विषय आहे युतीमध्ये किती जागा कोणी लढाव्यात या संदर्भामध्ये बैठका कशा घ्यायच्यात कोण त्याच्या आणखीन कोण निरीक्षक असणार आहेत या सगळ्या गोष्टीची चर्चा जरूर होणार आहेत आणि त्यातल्या त्यात तुमच्या आवडीचा विषय मंत्रिमंडळ विस्ताराशी सुद्धा चर्चा त्या बैठकीमध्ये होईल आणि जेव्हा केव्हा निर्णय घ्यायचा वेळ येईल त्या टामाला मुख्यमंत्री हे जाहीर करतील खैरे साहेब ना मत लढली पाहिजे प्रत्येक माणसाला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे त्यांनी आता लोकसभा लढली आता विधानसभा लढतील आणि काही काळानंतर कॉर्पोरेशनच्या निवडणुका पण आहेत आणि म्हणून त्याही सुद्धा त्यांनी लढल्या पाहिजेत कारण की हे नेतृत्व या शहराला महत्वाचं आहे या नेतृत्वामुळे शहराचा जो झालेला विकास जो खुंडलेला आहे आता सध्या तो हे आल्यानंतर पूर्ण करतील जेव्हा आपण म्हणतो पहिली प्रायोरिटीत त्यांना विकासाचं एखादं काम मागं राहिलं तरी चालेल परंतु त्यांना पैसा कमी पडू देणार नाही हे शिंदे साहेबांचा असलेला शब्द आहे महसूल विभागाने लाडली मॅंट योजनेसाठी अधिकाऱ्यांनी आक्षेप नोंदवला पैसे कुठे आणणार देण्यासाठी तो त्यांचा विषय नाही तो सरकारचा विषय पैसा सरकार आणणार आहे महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी असेल किंवा नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांनी असेल त्यांनी त्यांचं काम करायचंय निधी कसा उपलब्ध करून द्यायचा आहे त्यासाठी अर्थमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री आहेत ही त्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी कशी पार पाडायची घोषणा करणं हवेतल्या घोषणा आमच्याकडून होणार नाही जे करायचं आहे ते करायचं ठामपणे करायचं आहे म्हणून त्यांच्या याच्यावर आमच्या योजना चालणार नाही मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा हाच खऱ्या अर्थानं आदेश आणि त्या पद्धतीने निधीसुद्धा उपलब्ध करून दिला जाईल याचा परिणाम जर तुम्हाला पाहायचा असेल या महिन्याच्या शेवटपर्यंत दोन महिन्याचा दोन महिन्याचा एक महिन्याचा सुद्धा नाही जी माझी लाडकी बहीण योजना आहे तर तिला दीड हजार रुपये काय मी देतोय तर दोन महिन्याचे एक सात तीन हजार रुपये तिच्या अकाउंटमध्ये जाणार आहेत एवढं मात्र निश्चित आहे लागणार आहे ते तर माझा विषय नाही आहे विस्ते घेणार नाही घेणार हा विषय माझा नाहीच आहे परंतु विस्तार हा करायचा त्यांची मानसिकता आहे त्याच्यामध्ये कुणाला संधी कुणाला नाही हा विषय आमचा नाही तो निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे साहेबांच्या आला ठाकरे साहेबांचा वाढदिवस आहे संजय यांच्या शेतीमध्ये शुभेच्छा द्या उद्धव ठाकरे हे समंजस नेते म्हणून जेव्हा पुढे आले खऱ्या अर्थानं त्यांना राजकारणामध्ये यायचं नव्हतं हे तेवढं सत्य आहे परंतु आले काही जबाबदारी त्यांनी स्वीकारली काही काळात ती जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली परंतु या राजकारणाच्या या सर्व समुद्रामध्ये त्यांचा जो काही वारू होता तो इतर ठिकाणी भरकडला गेला नको ते निर्णय काही लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जे घेतले त्याच्यामुळे पक्षाची झालेलीही पिछेहाट आहे माझी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सुद्धा शुभेच्छा देताना एकच सांगेल स्वतःच्या मनाचं ऐका काही लोक है? जे पक्षाचा घात करतायत पक्ष फोडतायत पक्षाची संपवत आहेत अशापासून जर सावध राहिलं आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली तर त्यांना निश्चित दीर्घायुष्य लाभलेच पाहिजे अशी आमची सुद्धा ईश्वरच्या प्रार्थना आहे परंतु निर्णय स्वतःच्या मर्जीने घ्यावेत तुम्हाला पाडण्यासाठी सध्या पश्चिम मध्ये अरे म्हणजेच मी वजनदार आहे काढण्यासाठी एवढे जर लोक तयार होतात म्हणजे याचा अर्थ माझ्या मध्ये ताकद आहे ना जनता जो पण माझ्या बरोबर आहे सर्वसामान्य माणूस माझ्या बरोबर आहे आणि त्याचा जर काही लोकांना जर असं वाटत असेल आपण काही करू शकतो तर त्यांनी निश्चित करावं मी भविष्य पाहणारा नाही मी कृती करणारा माणूस आहे मला लोकांशी निगडीत राहणं आवडतं मला राजकारणापेक्षा मी लोकांसाठी काय करू शकतो याच्यावर माझा भर असतो म्हणून माझा मतदार त्यांना माहिती संजय शिरसाड आपल्यासाठी आपल्या कुटुंबातला सदस्य आहे म्हणून त्याला सोडून इतरची नावं सुद्धा त्यांच्या नजर देणार नाही आणि तुम्हाला आत्मविश्वासानं सांगतो ही जनता जेव्हा माझ्या पाठीशी आहे मला पाडण्याची ताकद कुणात नाही माझा मतदार हाच खऱ्या अर्थानं माझं कुटुंब आहे